महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. अलिबाग तालुक्यातील चिंचोटी ग्रामपंचायतीमधील बापळे येथे पोथीपुराण पारायण समाप्तीच्या निमित्तानं ग्रामस्थांनी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली. यावेळेस दक्षिण रायगड जिल्ह्याचे भाजप उपाध्यक्ष तथा माजी समाज कल्याण सभापती माननीय श्री दिलीप भोईर यांनी दर्शनाचा लाभ घेतला. ग्रामस्थांसोबत संवाद साधला. काही दिवसांपूर्वी ग्रामस्थांनी दिलीप भोईर यांच्याकडे बापळे गावातील वरांबी मातेचे मंदिर उभारून देण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगानं 1.5 लक्ष रुपये त्यांच्याकडे सुपूर्द करत संपूर्ण देवळाच्या बांधकामाचा खर्च उचलण्याचा शब्द येथील ग्रामस्थांना दिला. छोटमशेठ यांच्या या दातृत्व गुणाचं कौतुक करत ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. यावेळेस वरंडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री सुधीर चेरकर, झिराड ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री महेश माने, भाजप दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री संदेश पालकर, अलिबाग तालुका युवा मोर्चा चिटणीस श्री प्रथमेश मांजरेकर, अलिबाग मंडल सोशल मीडिया संयोजक श्री अमित म्हात्रे, चिंचोटी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य श्री जयवंत ठाकूर हे उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.